नमस्कार मित्रांनो, आजच्या आपल्या छोट्याशा कथेमध्ये जुने लोक आणि नवीन पिढी यांच्यातला थोडासा संघर्ष दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. घडलेली गोष्ट आहे, बघा तुम्हाला कशी वाटते ती. नाव आहे चपला. आज चिरंजीवांच्या आग्रहाखातर त्यांच्याबरोबर चपला आणायला जायचा निर्णय घ्यावा लागला. एका स्टँडर्ड म्हणजे महागड्या दुकानात तो मला घेऊन गेला. वेगवेगळे डिझाईन्स बघून झाली. दोन जोड्या त्यांना निवडल्यासुद्धा. किती बिल झालं? मी, फार नाही बाबा, फक्त साडेचार हजार रुपये. काय? मी उडालोच. एका जोड्याची किंमत दोन हजार रुपये? अरे, मला माझ्या लहानपणचा एक प्रसंग आठवला. त्या दिवशी माझे आजी आजोबा यांच्याकडनं गावाकडनं आमच्याकडे आले होते. आजीनं हळूच मला जेवण झाल्यावर बोलावून सांगितलं, अरे मला एक चप्पल जोड घ्यायचा आहे, या एक दोन दिवसात आणलास तरी चालेल, पण इकडच्या देखत काही बोलू नकोस हां. स्वारींचा स्वभाव किती तापट आहे याची तुला कल्पना नाही अजून. असं म्हणत तिनं मला कन्व्हर्टीतून एक रुपयाची तीन नाणी काढून दिली. ठरल्याप्रमाणे एके दिवशी मी जोड आणला देखील. किंमत किंमत रुपये दोन. मी एक रुपया तिला परत दिला. ते आजोबांनी बघितलं. त्यांना जेव्हा कळलं की चपलेची किंमत दोन रुपये, तेव्हा ते कडाडलेच. अरे खेटराला दोन रुपये खर्च करता का रे? जोड्याची एवढी किंमत? यांना काय पुढे मिरवायला कुठे जायचंय का? चार वर्षामागेच तर आणली होती ना, लगेच तुटली. त्यांच्या चपला काय सोन्यानं मढवल्यात का काय? अरे माझा पुणेरी जोडा बघ, आज किती वर्ष झाली तरी मी वापरतोय अजून. हा संवाद माझ्या कायमचा लक्षात राहिला. मी कॉलेजमध्ये असताना वीस रुपये किमतीचे बूट एका चांभाराकडून स्पेशल मेड टू ऑर्डर करून घेतले होते. उत्तम क्वालिटीचे होते. तेव्हाही मला हाच संवाद आठवला होता. आज मुलाकडे प्रत्येकी तीन ते चार जोड चपलांचे, शिवाय बूट वेगळे, त्यासाठी एक डेकोरेटिव्ह लाकडाचं कपाट, त्याची किंमत पंचवीस हजार रुपये. आमच्या पिढीपर्यंत एकच चप्पल सर्व ठिकाणी, म्हणजे कॉलेजमध्ये, फिरायला जाताना, लग्न कार्यामध्ये, गावाला जाताना, उन्हात पावसात सगळीकडे एकच. पण वेळ आली तर अगदी टॉयलेटला सुद्धा आम्ही तेच वापरत असू. माझा नातू आता वीस हजार रुपयांचा जोड घेऊन आला तर त्याचे आश्चर्य वाटू नये. आमचे आजोबा जर हयात हयात आज हयात असते ना तर रागाने म्हणाले असते, शिंच्यानो खेटराची एवढी किंमत हा? या किमतीत मी सगळ्या गावाला चप्पल जोड वाटले असते, काय समजले? मनात विचार आला की जर खेटराची किंमत इतकी असेल तर खेटराने आता कोणी पूजा केली हे सांगायची आज लाज वाटण्याची काहीच गरज नाही. खरं आहे ना?